महाराष्ट्र शासनाच्या राज्य उत्पादन शुल्क विभागांतर्गत दारूबंदी, पोलीस भरती प्रक्रिया, जवान, जवानी वाहन चालक इत्यादी, त्याचबरोबर विविध कार्यकारी अधिकारी पदासाठीची भरती प्रक्रिया राबवण्यासाठीचा सुधारित जो आकृतिबंध आहे हा आकृतिबंध जारी करण्यात आला आहे. 2424 जागा या पदनाम आणि संवर्गांतर्गत भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. तर या संदर्भात जी माहिती आपल्याकडे आकृतिबंधाचा आराखडा हा प्राप्त झाला आहे, यानुसार 2424 जागा विविध संवर्गातील या भरल्या जाणार आहेत. तर या संदर्भात पाहू शकता कार्यकारी पदे, त्याचबरोबर अकार्यकारी पर्यवेक्षी पदे आणि एकूण 2424 पदांसाठीचा हा सुधारित आकृतिबंध आहे. उपअधीक्षक या पदासाठीच्या क्षेत्रीय घटकामध्ये 47, भरारी पथकासाठीच्या 1 जागा, सीमा तपासणी नाकेसाठी 0 जागा आहेत, अशा एकूण 48 जागा असणार आहेत कार्यकारीसाठीच्या. निरीक्षक या पदासाठीच्या 164 जागा, क्षेत्रीय घटकांसाठी भरारी पथकं एकूण 57, सीमा तपासणी नाके 10, असे एकूण 231 जागा यामध्ये पाहू शकता. पुढे जे आहे अकार्यकारी पर्यवेक्षी पदे हे 23 असणार आहेत. त्यानंतर राज्य उत्पादन शुल्क अंतर्गत दुय्यम निरीक्षक 492 इत्यादी पदे आहेत. यामध्ये पथकांसाठीचे 129, नाकेसाठी 52 असे 673 टोटल जागा असतील. त्याच्यानंतर पाहू शकता सहाय्यक दुय्यम निरीक्षकसाठीचे 164, यामध्ये जी क्षेत्रीय घटक आहेत यासाठीचे 164, भरारी पथकांसाठीचे 100 पदकं जे आहेत यासाठीचे 58 आहेत, अशा एकूण टोटल 252. आणि सगळ्यात महत्त्वाचं जवान या पदासाठीची क्षेत्रीय घटक 665, भरारी पथकांसाठी 305 असे 1050 आणि जवान निवाहन चालक या पदासाठी क्षेत्रीय घटक 132, पथकांसाठी फरारी पथकं जे आहेत यासाठीचे 56, यामध्ये नाके सीमा तपासणी नाके 12 अशा एकूण 200 यामध्ये पाहू शकता टोटलचे नवीन आकृतीबंध आहे. यानुसार एकूण 2424 जागा ह्या आकृतीबंधानुसार यामध्ये निश्चित करण्यात आले आहेत, मंजुरी प्राप्त झाली आहे. यानुसार पाहू शकता ही भरती प्रक्रिया कधीपर्यंत राबवली जाऊ शकते या संदर्भात आपल्याला लवकरच महत्त्वाचे अपडेट प्राप्त होणार आहे. तर यानुसार क्षेत्रीय कार्यकारी घटक, क्षेत्रीय कार्यकारी घटकांतर्गत नियंत्रण करायचे कार्यक्षेत्र, अज्ञापदची संख्या जी आहे, पोलीस स्टेशनचे कार्यक्षेत्र, गुणान्वेषाचे प्रमाण विचारात घेऊन या पद्धतीने जी कार्यकारी जी पदे आहेत एकूण 2424 पदांसाठीची पदभरती जाहिरात ही लवकरच जाहीर होऊ शकते. या संदर्भातल्या डिटेलमध्ये माहिती, डिटेलमध्ये जे अपडेट आहे हे आपल्याला लवकरच प्राप्त होईल. तर यानुसार सगळ्यात महत्त्वाचं निरीक्षक पदे जी आहेत, सहाय्यक निरीक्षक आहे, त्याचबरोबर दुय्यम निरीक्षक आहे, जवान, जवानी वाहन चालक ही पदभरती प्रक्रिया या अगोदर राबवण्यात आली आहे. तरीसुद्धा 2424 सुधारित आकृतीबंधानुसार आराखड्यानुसार हे रिक्त पदे आहेत आणि या संदर्भात लवकरच आपल्याला अपडेट प्राप्त होईल, जाहिरातीबद्दलची डिटेलमध्ये अपडेट प्राप्त होईल. तर या पुढची जी महत्त्वाची अपडेट असेल पदभरती संदर्भातली, जाहिराती संदर्भातली, ही महत्त्वाची अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.